नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण स्वीट कॉर्न आणि मिक्स व्हेजिटेबल घालून हेल healthy sweet corn क कटलेट कसे करतात ते पाहणार आहोत. हे कटलेट अतिशय हेल्दी आहेत. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, भरपूर भाज्या आणि स्वीट कॉर्न वापरलेले आहेत, त्यामुळे अतिशय हेल्दी आहेत. स्वीट कॉर्न आणि मिक्स व्हेजिटेबल घालून कटलेट करण्यासाठी मी एक बाउल स्वीट कॉर्न हे वाफवून घेतलेले आहेत. यानंतर आलं, लसूण, मिरची ह्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे मी मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. छो छोटे छोटे दोन बटाटे मी उकडून खिसून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक गाजर खिस बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे. फ्लावरही खिसणीने खिसून घेतलेला आहे. कोथिंबीर. त्यानंतर आपण हे कटलेट बनवून ज्या गव्हाच्या गव्हाच्या पिठाची पेस्ट बनवून त्यामध्ये बुडवून नंतर रव्यामध्ये घोळ घोळवून घेणार आहोत. त्यासाठी रवा घेतलेला आहे मी थोडासा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे कॉर्न आहेत हे मी मिक्सरला थोडंसं क्रश करून घेते. जास्त पेस्ट असं करायचं नाही, थोडंसं ओबडगोबड असं फिरवून चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. स्वीट कॉर्न क्रश करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी बाउलमध्ये स्वीट कॉर्न काढून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता किसलेला बटाटा, आलं, लसूण, मिरची हे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, किसलेला गाजर, किसलेला फ्लावर, टोमॅटो, कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर एक चमचा मीठ घालते, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर. आता हे सर्व मिक्स करून छोट्या आकाराचे वडे, गोलाकार किंवा लंबगोलाकार असे वडे थापून घ्यायचे आहेत. कटलेट करण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये बाइंडिंगसाठी मी थोडंसं बेसन पीठ मिक्स करून घेते. बेसन पीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते हे आणि हे गोळा चांगला मळून घेते.
हे सर्व चांगलं मळून झालेलं आहे, गोळा तयार झालेला आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे आपल्याला हवे त्या आकाराचे कटलेट आपण करून घेऊयात. हे गोलाकार करून घेते. आता हे गव्हाच्या पिठाची पेस्ट करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मी घोळवून घेते. ह्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. नंतर आपण रवा घेतलेला आहे, त्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. असेच मी सर्व कटलेट करून घेते. ह्या आकाराचे मी करून घेतलेले आहेत. सर्व कटलेट करून झालेले आहेत. आता मी हे डीप फ्राय करून घेणार आहे. शॅलो फ्राय करून करून घेऊ शकता, पण मी डीप फ्राय करून घेणार आहे. हे आपण स्टोअर करून ठेवू शक ठेवू शकतो. कॅरी बॅगमध्ये, जिपलॉक बॅगमध्ये घालून आपण फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकतो. आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळेस आपण तळून खाऊ शकतो. कटलेट तळण्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक कटलेट यामध्ये घालते. आता हे एका बाजूने चांगले भाजले की आपण हे उलटून घेऊयात. चांगले गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त हेल्दी असे कटलेट आहेत. ह्यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. कॉर्न हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, हेल्दी आहे. असं थोडंसं व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. आता हे एका बाजूने भाजलेलं आहे, उलटून घेते. अगदी सावकाश उलटून घ्यायचं आहे.
कटलेट दोन्ही बाजूनी चांगले भाजलेले आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीचे कटलेट असेच तळून घेते. स्वीट कॉर्न आणि मिक्स व्हेजिटेबल घालून कटलेट तयार झालेले आहेत. ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेले आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.